पंढरीचा पायी दिंडी सोहळा भाग क्रमांक 7 आपण पाहत आहे आणि या भागासाठी आज आपण माण तालुक्यातील दहिवडी येथील वनिता सुधीर जाधव आणि सुधीर यशवंत जाधव यांच्याकडे आलेला आहे. खरं तर आतापर्यंत आपण पायी दिंडी चालकांची या भागासाठी मुलाखत घेतलेली होती आणि त्या मुलाखतीतून आपल्याला वेगळं पण ऐकायला मिळालेलं आहे. पण वनिता ताई आणि सुधीर दादा हे दोघंही म्हणजे ताई तर पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झालेल्या असतातच, अनेक वर्षापासून त्या पायी दिंडी सोहळ्यामध्ये जातात आणि गोंदवलेकर महाराजांच्या पायदिंडीमध्ये ते असतात. खरं तर ताईने त्यांना आपण विचारणार आहोत की का तुम्ही पायदिंडीमध्ये सहभागी होता. त्याचबरोबर दादांशी पण आपण आध्यात्मिक क्षेत्राशी संबंधाने गप्पा मारणार आहोत. रामकृष्ण हरी ताई, तुम्ही व्यवसाय करता का नोकरी करता?
मी टेलरिंगचं काम करते.
बर, किती वर्षापासून करताय?
एक 12-13 वर्ष झाली.
बर, काय नाव आहे तुमचं त्या व्यवसायाला?
चैतन्य लेडीज टेलरिंग, बाजार पटांगणात.
कुठं आहे ते? ताई, तुम्हाला व्यवसाय का करू वाटतो?
नाही, मला व्यवसायच आवडतो.
कारण काय त्याच्या पाठीमागं?
एक स्वतंत्र राहायला मिळतं, जबाबदाऱ्या म्हणजे एवढ्या हे करायला लागत नाहीत ना अशा.
बरं, आध्यात्मिक क्षेत्राकडे तुम्ही वळलाय का कधी?
हो.
अनुग्रह वगैरे घेतलाय का तुम्ही?
अनुग्रह घेतला नाही, पण देवाचं एक स्थान ठेवलंय असं म्हणा.
कुठल्या देवाचं आहे स्थान?
खरं तर म्हणायला गेलं तर अक्कलकोट स्वामी समर्थांचीच बघते, त्यांच्याबरोबर नामस्मरण विठ्ठल रायाचं करते.
बर, आता आपल्या तालुक्यातून पायी दिंडी सोहळा जात असतो, गोंदवलेकर महाराजांचा असेल किंवा अन्य महाराजांचे पण पालखी आपल्या जात असतात.
हा.
तुम्ही कधी या पायदिंडीमध्ये सहभागी झालाय का?
हो, झाली.
ताई, किती वर्षापासून तुम्ही या पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होता?
5 वर्ष झालं जाते. हा, कंटाळा मुळीच येत नाही.
बर, कंटाळा येतो का? काय अनुभव काय येतो?
अनुभव म्हणजे माझं कुटुंब, माझा व्यवसाय अगदी अतिशय एवढा छान चाललाय ना की खूपच विठुरायाच्या कृपेनं.
कृष्ण हरी माऊली,
नमस्ते.
एक सांगा, आता तुम्ही जी गोंदवलेकर महाराजांचा पायदिंडी सोहळा निघत असतो तर त्या सोहळ्याला तुम्ही जाता का?
मी नाही जात, पण माझी मिसेस जाते. तिला खूप आवड आहे त्याच्यातली. म्हणजे ती इथून जर बाहेर जायचं म्हणलं तरी ती जास्त कंटाळते, पण वारीला जायचं म्हटलं ना तर तिला असा उत्स्फूर्त म्हणजे तिच्या अंगात ताकद येते.
म्हणजे खूप आवड आहे तिला त्या वारीची.
बरं, तुम्ही माळ वगैरे घातली का?
हा, माझी माळ आहे. जवळजवळ मी 25-30 वर्ष झाले माझी गळ्यात माळ आहे.
बरं, ती तुळशीची माळ आहे का अनुग्रहाची?
तुळशीची माळ आहे. माझ्या स्वइच्छेनं महाराजांच्या पायावर ठेवून घातलेली मी माळ आहे. त्या महाराजांच्या मुळे सर्वस्व मिळालं मला, त्यामुळं मला आणि माझी जास्त श्रद्धा महाराजांच्यावर आहे.
म्हणजे Gondavalekar महाराजांच्यावर.
Gondavalekar Maharaj.
बरं, आता तुम्ही तुळशीची माळ घातलेली आहे, पण तुम्हाला असं कधी अडचणी आल्यात का? म्हणजे व्यावसायिक असतील किंवा कौटुंबिक, अशा कधी अडचणीचा सामना तुम्ही केलेला आहे का?
बऱ्याच वेळा केलाय.
बर.
अशा अडचणी आल्या, पण त्या काय राम जाणं, देवाच्या कृपेनं असो काय, म्हणजे अशी कुठली अडचण आली आणि त्याचा मोठा त्रास झाला असं कधीच नाही झालं. महाराजांच्या कृपेनं त्या लगेच जिथल्या तिथं अशा मिटून गेलेल्या अडचणी आहेत.
बर, आता एक सांगा की तुम्ही माळ घातलेली आहे, मग तुम्हाला कोणी सांगितलं म्हणून घातली का तुम्हाला मनात आलं बाबा आपण आता माळ?
हा, नाही नाही, मी कुणाच्या सांगण्यावरून एकतर कधीच काय करत नाही. माझी इच्छा झाली महाराजांचं जायचं आणि माळ घालायची, आणि त्याच्यापासून किती समाधान मिळतं ना हे मला नंतर कळालं. त्यामुळं म्हणजे मी माझ्या स्वइच्छेनं माळ घातलेली आहे.
बर, आता एक सांगा की आता तुम्ही स्वइच्छेने माळ घातलेला आहे, पण गळ्यात तुळशीची माळ घातल्यानंतर कुटुंबामध्ये काय बदल जाणवत गेले का तुम्हाला विकासाच्या दिशेने?
खूप खूप अनुभव आले मला. म्हणजे माझ्या मनात सुद्धा नसेल की आपल्याला बाजारपेठाला एवढी मोठी बिल्डिंग मिळेल, आपली मुलं एवढी मोठी शिक्षण घेऊन इतकी उच्च शिक्षित होतील, असं कधी माझ्या डोक्यात पण नव्हतं. पण महाराजांच्या कृपेनं एवढं छान चालू आहे आणि हेच माळेचं खूप मोठं महत्व आहे.
बरं, मुलगा काय करतो तुमचा?
माझा मुलगा बी मेकॅनिकल आहे. आत्ता सध्या तो सातारमध्ये परांजपे कंपनीमध्ये जॉब करतो.
आणि कन्या वगैरे?
कन्याचं BSc computer science झालेलं आहे. ती मुंबईला असते, ती पण जॉब करते कंपनीत. दोन्ही मुलांची लग्न झालेली आहेत. मुलीचे मिस्टर पोलीसमध्ये आहेत. सुनबाई आमच्या मस्तपैकी एका कंपनीत जॉब करतात. हेच मोठं या माळेतून मिळालेलं माझं मोठं महत्व आहे.
खरं तर एक क्षणभर असा एक प्रश्न मनात तुमच्या निर्माण होत असेल किंवा कधी पडला, बाबा आपण गोंधळीला जाऊन तुळशीची माळ गळ्यात घातली नसती तर काय झालं असतं?
कसं आहे माहितीये का, आता ही तुळशीची माळ घातल्यानंतर जे आपल्याला सहवास मिळाला चांगल्या लोकांचा, त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीत वेगवेगळं म्हणजे चांगलं काय असतं ना ते मिळालं. समजा ते नसतं तर नक्कीच कुठंतरी अधोगती निर्माण झाली असती. कशी झाली असती की आपण एकतर माळ असल्यामुळे आपल्या चांगल्या लोकांशी सहवास आला, चांगल्या लोकांशी सहवास आल्यामुळे आपण प्रगतीकडे झेप घेत गेलो. तीच माळ नसती तर नक्कीच म्हणजे 100% मी सांगतो की थोडी अधोगती होत गेली असती. कारण कसं आहे, त्या माळातच थोडी ताकद आहे ना, ते मी पूर्ण अनुभवलंय.
माळ काय असते ना, माझा तर प्रत्येकाला आहे सांगणं आहे की काय कसं ना थोडं देवासाठी माळ घालून रोज एक एक तास तरी त्या देवात घालवा तुम्ही. वेगळं वातावरण निर्माण होतं, घरात होतं, धंद्यात होतं, तुम्ही ज्या क्षेत्रात असाल त्याच्यात वेगळं वातावरण निर्माण होतं.
ताई, तुम्हाला अजून एक प्रश्न म्हणजे तुमच्यासाठी आहे आणि तो प्रश्न म्हणजे तुम्ही आता म्हणजे Akalkot Maharaj आंचं म्हणजे नामस्मरण करता किंवा पायी दिंडी सोहळ्यामध्ये पण तुम्ही सहभागी होता.
हं. हा. हो.
खरं तर ते आता तुम्ही मगाशी सांगितलेलं आहे की वेगळाच आनंद आहे.
हा.
तर तुमच्या अनुभवातून काय महिलांना सांगताल?
मी तर सगळ्यांना सांगते की महिलांनी थोडा वेळ तरी देवासाठी द्यायलाच पाहिजे. खरं तर बायकांनी म्हणजे महिलांनी असं शिकलेल्या जॉबवाल्या बायकांनी खरं तर थोडासा देवासाठी वेळ द्यायलाच पाहिजे. त्यामुळं इतकं समाधान आणि सुख मिळतं की ते सांगू शकत नाही. थोडा वेळ तरी देवाला वेळ द्यायलाच पाहिजे.
खरं तर दादांनी आणि ताईंनी आध्यात्मिक क्षेत्रातले अनुभव सांगितलेलेच आहेत. वारीमध्ये सहभागी झाल्यानंतर काय आनंद मिळतो हे ताईंनी सांगितलेलं आहे आणि दादांनी सांगितलं की आध्यात्मिक क्षेत्रात आल्यानंतर काय प्रगतीकडे आपण जात असतो. दोघांनाही धन्यवाद.